प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. राजकारण हे अतिशय वाईट राहते. राजकारणामध्ये सख्या भावांमध्ये फूट पडण्यासारखे अनेक प्रसंग घडलेले आहे महाराष्ट्रामध्ये. मी महाराष्ट्रातलं उदाहरण देतो, संपूर्ण देशातलं देणार नाही. या महाराष्ट्रामध्ये अनेक घराणी या राजकारणामुळे फुटली. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना त्यांचं ठाकरे घराणं फुटलं, पुतण्या वेगळा झाला, पोरगा वेगळा, पोराचं राजकारण वेगळं, पुतण्याचं वेगळं. शरद पवार साहेब हयात आहेत, त्यांच्यासमोर त्यांचं घराणं फुटलं, पुतण्या वेगळा झाला. गोपीनाथ मुंडे ते जिवंत असताना त्यांच्या डोळ्यात देखत त्यांचंही मुंडे घराणं फुटलं, पुतण्या वेगळा झाला. आज देखील दुर्दैवानं आंबेडकर घराण्यामध्ये तसं घडते की काय असं वाटू लागलेलं आहे. आंबेडकर तमाम भारतीयांचे लाडके नेते, आंबेडकरी समूहाचे श्रद्धास्थान, बहुजनांचे नेते श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे बंधू सरसेनानी आनंदराज आंबेडकर या दोन भावांमध्ये राजकारणावरून फूट पडते की काय अशी भीती वाटू लागलेली आहे. अर्थात तशी ती फूट पडता कामा नये हेच आमचे मंगल कामना असणार आहे, कारण आंबेडकर आंबेडकर आहे. इतर घराण्यांमध्ये फूट पडली किंवा पडते ती केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थासाठी, राजकीय मतलबासाठी. परंतु आंबेडकर घराणं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून तर आज तागायत केवळ आणि केवळ या देशातल्या वंचितांना, शोषितांना, पीडितांना, सर्वहारा समूहांना न्याय मिळावा, अधिकार मिळावा यासाठी लढत आलेला आहे. अशा ह्या घराण्यामध्ये वेगवेगळे होणं दोन भावांचं हे कधीही अतिशय दुःखदायक होणार आहे. मित्रांनो, आनंदराज आंबेडकर साहेबांनी एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात राजकीय निर्णय घेण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे. हे जरी आपण मान्य केलं तरी आंबेडकरांना तसा अधिकार नाही असं मला वाटतंय एकूण लोकांच्या प्रतिक्रियेवरून.
कारण आंबेडकर म्हणजे न्याय अधिकार आणि न्याय अधिकार म्हणजे आंबेडकर. आंबेडकर म्हणजे समता आणि समता म्हणजे आंबेडकर. हे समीकरण ह्या देशामध्ये, या जगामध्ये निर्माण झालेलं आहे. जगातलं सगळ्यात मोठं पॉवरफुल शक्तिशाली आडनाव आणि पॉवरफुल केंद्र जर कोणतं असेल तर ते केवळ आणि केवळ आंबेडकर. या आंबेडकर नावानं आज या देशामधलं राजकारण चालू आहे. मित्रांनो, या देशामध्ये तीन विचारधारा प्रमुख आहेत. आजच्या घडीला फक्त आणि फक्त तीन विचारधारा प्रमुख आहे. मी ज्या घराण्यांचा उल्लेख केला, हे घराणं फुटलं, ते घराणं फुटलं, त्यांना कोणत्याही प्रकारची विचारधारा नव्हती. ना ठाकरे घराण्याला, ना तुमच्या त्या पवार घराण्याला, ना तुमच्या त्या मुंडे घराण्याला. हे विचारधारा नसणारे लोक, यांना फक्त आणि फक्त सत्ता ही महत्त्वाची वाटते आणि सत्तेसाठी ते वाटलं ते करतात. हे आपल्या समोर अनेक वेळाला आलेलं आहे. परंतु या भारतामध्ये ज्या तीन विचारधारा आहेत त्या प्रामुख्यानं एक आहे गांधी विचारसरणी, जी महात्मा गांधींच्या विचारांना आपलंसं मानते. दुसरी आहे मार्क्सवादी विचारसरणी, जी मार्क्स ह्या विचारवंताच्या विचारांना प्राधान्य देते. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची विचारसरणी जर कोणती असेल तर ती आंबेडकरवादी, आंबेडकरी विचारसरणी. आंबेडकरी विचारसरणी या देशातल्या प्रथम अंतिम घटकापर्यंत न्याय समता देण्याची भूमिका घेते, माणसाला माणसामध्ये जोडण्याची भूमिका घेते. माणूस माणूस आहे, त्याच्यात भेद करू नका अशी भूमिका घेते आणि प्रत्येक माणसाला समान न्याय देण्याची भूमिका ही आंबेडकरी विचारसरणी घेते. अशा ह्या आंबेडकरी विचारसरणीचे दोन म्हणजे जे महत्त्वाचे शिलेदार आहेत सध्याच्या घडीला ते आहेत एक प्रकाशजी आंबेडकर आणि त्यांचे सख्खे बंधू आनंदराज आंबेडकर. हे दोघंही बंधू एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले दोन सख्खे भाऊ. परंतु आज राजकारणाच्या मैदानामध्ये एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले की काय अशी भीती वाटते. कारण आनंदराज मी मगाशी म्हटलं, राजकीय निर्णय घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आंबेडकरांना तो अधिकार नाही असं मला लोकांच्या प्रतिक्रियेवरून वाटू लागलेलं आहे. कारण आंबेडकर जो निर्णय घेतील त्याचे दूरगामी परिणाम भविष्यातील राजकारणावरती उमटल्याशिवाय राहत नाहीत, कारण ते तात्कालिक नसतात, ते भविष्यकालीन परिणाम असतात. आणि त्यामुळे आंबेडकरांच्या प्रत्येक भूमिकेकडे प्रत्येक भारतीयांचं बारकाईनं लक्ष असतं. आनंदराज आंबेडकरांनी जी भूमिका घेतली ती योग्य की अयोग्य या फंदात मलाही पडायचं नाहीये, कारण याचे मोजमाप, मूल्यमापन या देशातली जनता करेल, महाराष्ट्रातली जनता करेल. तो अधिकार सध्या मला नाहीये, तो जनतेला अधिकार आहे. आज जनता त्याचे मूल्यमापन करेल, परंतु आनंदराज यांनी जो राजकीय निर्णय घेतला युती करण्याचा शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर, त्याच्यानंतर ताबडतोब वंचित बहुजन आघाडीने 2 ते 3 तासामध्ये एक पत्रक जाहीर केलं आणि जाहीरपणे सांगितलं की आनंदराज यांच्या कोणत्याही भूमिकेबरोबर आमचा काडीमात्र संबंध नाही आणि आनंदराज यांचा देखील आमच्याशी काही संबंध नाही. मित्रांनो, मला या ठिकाणी असं नमूद करावंसं वाटतंय की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहावं, परंतु दोन भावांनी मात्र कोणत्याही प्रकारे मनात वितुष्ट आणता कामा नये. प्रकाशजी आंबेडकरांनी मोठेपणानं आनंदराज आंबेडकरांना समजावून घेतलं पाहिजे आणि आनंदराज साहेबांनी देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा मान सन्मान राखत त्यांना कोणत्याही प्रकारे त्यांचं मन दुखावणार नाही याची काळजी आनंदराज यांनी देखील घ्यायला हवी. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आंबेडकर घराणं दुभंगता कामा नये, ही हात जोडून विनंती आहे आणि हीच मंगल कामना आहे. कारण आंबेडकर हे आमचं शक्तिस्थान आहे. आम्ही न्याय मागणार कोणाला? सत्ताधारी आम्हाला न्याय देऊ शकत नाही आणि सत्तेमध्ये बसणारा कोणताही पक्ष आम्हाला आमच्या अधिकारासाठी लढणार नाही, आमच्यासाठी न्यायासाठी रस्त्यावरती उतरणार नाही. आमच्यासाठी फक्त आणि फक्त आंबेडकर घराणंच आमच्यासाठी लढणार आहे. कालही लढत होतो, आजही लढतोय, उद्याही लढणार आहे. जर हे आंबेडकर घराणंच जर उद्या दुभंगलं, मग आम्ही दाद मागायची कोणाकडं? आम्ही कोणाकडं आसन बघायचं? आणि म्हणून मला वाटतंय या आंबेडकर घराणं एक राहिलं पाहिजे. राजकीय विचार ठीक आहे, राजकीय त्यांचे निर्णय त्यांना लखलाभ असो, कोणी कोणी कोणता राजकीय निर्णय घ्यावा ते महत्त्वाचं नाही. इथे महत्त्वाचं आहे घराणं एक राहणं, आंबेडकर घराणं. ठाकरे घराणं काल फुटलं, ते आज एकत्रित येणार, सत्तेसाठी ते एकत्रित होणार. तुमचं पवार घराणं ते कधी फुटणार, कधी एक होणार, ते त्यांचं त्यांनाही माहीत राहत नाही. मुंडे घराणं ते कधी एकमेकांच्या हातात हात घालून फिरतंय. आंबेडकर घराणं हे सत्तेसाठी कधी म्हणजे स्वतःला सत्ता मिळावी म्हणून कधी आंबेडकर घराणं कधी लढलं नाही, भांडलं नाही. त्यांनी सर्वहारा समूहांच्या हाती सत्ता एकवटली पाहिजे, सत्तेचा वाटा वंचितांना शोषितांना मिळाला पाहिजे यासाठी लढाई लढलेली आहे.
आणि त्यामुळं आंबेडकर घराण्याचं एक राहणं वैचारिकदृष्ट्या या अधिक संयुक्तिक राहणार आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि मला वाटतं ही तमाम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची तीच इच्छा आहे की आंबेडकर घराणं राजकीय पटलावरती ठीक आहे, प्रकाशजी आंबेडकरांनी कोणती भूमिका घ्यावी ती प्रकाशजी आंबेडकर ठरवतील, आनंदराज आंबेडकरांनी कोणती भूमिका घ्यावी ते आनंदराज ठरवतील, पण दोन भावांनी मात्र एक आंबेडकर म्हणून एकत्रित राहावं. दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचं वितुष्ट येता कामा नये, दोघांमध्ये कोणत्याही प्रकारे राजकीय मतभेद मतभेद असावेत परंतु मनभेद होता कामा नये, एवढीच मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.